तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माननीय कृष्णा कोळी सर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम व उत्सवमय वातावरण. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका अध्यक्ष माननीय कृष्णा कोळी सर यांचा वाढदिवस यंदा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने महाकाली अभ्यासिका, विजयपथ अभ्यासिका तसेच मूकबधीर शाळेत केळी वाटप करून विद्यार्थ्यांना आरोग्यदायी आहाराचा संदेश देण्यात आला. या उपक्रमातून समाजाप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित झाली. कार्यक्रमस्थळी मनसेचे तालुका स्तरावरील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, स्थानिक नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून माननीय कृष्णा कोळी सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. भाजप युवा नेते विक्रम दादा ताड, महादेव हुचकोंड, पत्रकार मच्छिंद्र बाबर, किरण मामा शिंदे, सचिन शिंदे, राजूभाई नदाफ, विश्वजित कोळी, महेश कोळी, श्रेयश पंडित, अभिजित कोळी, योगेश पाटील, पिंटू कोळी, महेश बंडगर, श्रीनिवास पाटील कंटी, धुंडया स्वामी, अनिल कोळी, नेते निखिल भिसे, हरीश बाबर, जतचे पोलीस पाटील मदन पाटील, शिवाजी जाधव, मुकेश पवार, शंकर बिचुकले, बलभीम पाटील, अजिंक्य कुठे, प्रकाश पाटील, श्रीकृष्ण तळेकर, शरद चव्हाण, आकाश कोळी, मनोज साळे, राहुल माळी, कुमार सुनील वनवाडे, संजय टोणे, संजय वाघमोडे, विशाल बबन माळी, वसंत सुनील वनवाडे, भगवान ऐवळे, सुरेश बिळूर, नामदेव शेळके, रवी बागल, बाळू खिल्लारे, विनायक माळी, भाऊसो सोलनकर, मुकिंदा हिप्परकर, अनापा मेंढेगिरी, सचिन कोळी, संतोष बसाप्पा गुगिहाळ, पिंटू पवार, शिवानंद राजमाने, नगोंडा लांडगे, चिक्काप्पा धोडमणी, मारुती मलमे, श्रीकांत बाबा नगर, कृष्णा बामणे, एकनाथ शिंदे, शिवानंद काराजनकी, कुमार कोळी, कल्लाप्पा बिराजदार, बाबासाहेब नागराळे, चंद्रशेखर डफिन, प्रशांत वास्टर, राजाराम साळुंके, सुभाष बिराजदार, संजय जाधव, श्यामराव शिंदे, जकप्पा मिसाळ, शिवाजी गडदे, विलास तेली, बिरा मोटे, आप्पासो भिसे, दादासाहेब सोनवणे आदी मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त कृष्णा कोळी सरांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. उपस्थितांच्या गर्दीतून कोळी सर यांचे कार्य आणि जनसंपर्क किती व्यापक आहे हे दिसून आले. संपूर्ण कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला असून स्थानिक नागरिकांमधूनही या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे.
आज आमच्या जत तालुक्याचे सर्वांचे आवडते नेते तसेच मनसेचे जत तालुका अध्यक्ष माननीय कृष्णा कोळी सर तर यांच्या वाढदिवसानिमित्त आज तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी आमचे सर्व गावातील, शहरातील तसेच ग्रामीण भागातील वाड्या वस्तीवर राहणारे सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर सगळ्यांनी माननीय कृष्णा कोळी सर यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्या जीवनातील प्रवास, पुढील प्रवास अगदी सुखासमाधानाने जावावा यासाठी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्याकडून मी सांगली जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुचगोंड हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच मनसेचे जत तालुका अध्यक्ष माननीय कृष्णा कोळी सर तर यांच्या वाढदिवसानिमित्त आज तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी आमचे सर्व गावातील, शहरातील तसेच ग्रामीण भागातील वाड्या वस्तीवर राहणारे सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर सगळ्यांनी माननीय कृष्णा कोळी सर यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्या जीवनातील प्रवास, पुढील प्रवास अगदी सुखासमाधानाने जावावा यासाठी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्याकडून मी सांगली जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुचगोंड हार्दिक शुभेच्छा देतो व मी इथं थांबतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.